KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथे श्री मरगुबाई मंदिरात भक्तिमय वातावरणात रुद्राभिषेक पूजा संपन्न. रुद्राभिषेक निमित्त देवीची सालंकृत पूजा, महाआरती व महाप्रसादाने आयोजन. खडकलाट तालुका चिकोडी येथील आराध्य देवता श्री मरगुबाई देवीच्या मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना व कळसारोहणास 3 वर्षे पूर्ण झाली. यानिमित्त श्री मरगुबाई देवस्थान समितीकडून मंगळवारी मंदिरातील देवीची रुद्राभिषेक पूजेचा कार्यक्रम अनेक भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री मरगुबाई देवीच्या नूतन मंदिरात गेल्या 3 वर्षांपूर्वी देवीची मूर्ती प्रतिष्ठापना, मंदिराची वास्तुशांती व कळसारोहण कार्यक्रम झाला होता. मंदिरात देवीची मूर्ती प्रतिष्ठापना व कळसारोहण केल्यानंतर 5 वर्षांपर्यंत दरवर्षी वर्षपूर्ती झाल्यानंतर मंदिरात रुद्राभिषेक पूजा घातली जाते. त्यानुसार मूर्ती प्रतिष्ठापना व कळसरोहणास 3 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त मंगळवारी मंदिरात सकाळी रुद्राभिषेक पूजा, महाआरती व महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री मरगुबाई देवी मंदिराचे पुजारी राहुल पुजारी दाम्पत्यांच्या हस्ते व राहुल हिरेमठ नेज व अभिषेक मठपती कोठळी यांच्या पौरोहित्याखाली मंगळवारी सकाळी 8 वाजता रुद्राभिषेक पूजेस प्रारंभ झाला. पुरोहितांच्या मंगल मंत्रोच्चारात देवीच्या मूर्तीची पूजा यांच्या हस्ते दूध व पंचामृताने अभिषेक करण्यात आले. त्यानंतर देवीची सालंकृत व फुले व पुष्पहारांनी देवीची विशेष सुंदर पूजा बांधण्यात आली होती.
त्यानंतर पुरोहितांच्या पवित्र मंगल मंत्रोच्चारात रुद्राभिषेक पूजा संपन्न झाली. या पूजेस व महाआरतीस खडकलाट ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील, गाव कामगार निलेश पाटील, प्रल्हाद पाटील, इलियास लाटकर, शिक्षण प्रेमी चंद्रकांत भडगामवे यांच्यासह मंदिराचे सर्व पुजारी यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुद्राभिषेक पूजा व श्रावणी मंगळवार निमित्त अनेक भाविकांनी श्री मरगुबाई देवीच्या दर्शनासाठी गर्दी केल्याने मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेले होते. या पूजेनिमित्त श्री मरगुबाई देवी देवस्थान समितीकडून आयोजित महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. रुद्राभिषेक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवी मरगुबाई देवस्थान समिती व पुजारी वर्गाने विशेष परिश्रम घेतले. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
जगदम्बे जय जय सांबजे नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. हर ओम. ಕೈ ಹೊಡ್ಕೊಂಬರ ಜಲ್ದಿ. मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि. प्रकृष्टपापनाशाय प्रकृष्टफलसिद्धये प्रदक्षिणं करोमि च प्रसीद. परमेश्वरी शिरसः प्रदक्षिणमस्कारं समर्पयामि. आवोराजवनमध्वरस्य रुद्रकं मोतारकं सत्यकं मन्त्रपुष्पान् समर्पयामि.
ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಮನುಷ್ಯನೊಳಗೆಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು. ನಮಸ್ಕಾರವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸಕಲ ಖಡಕಲಾಟ ಗ್ರಾಮಕ ತಾಯಿಯವರಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಿಗಲಿ ಅಂತೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು, ಸದಾಕಾಲ ಜನರನ್ನು ಸುಖಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ತಾಯಿ ಅಂತೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು ಮನುಷ್ಯನೊಳಗೆ. ಪ್ರಕುಷ್ಠ ಪಾಪನಾಶಾಯ ಪ್ರಕುಷ್ಠಫಲಸಿದ್ಧಯೇ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಕರೋಮೀಶ ಪ್ರಸೀದ ಪರಮೇಶ್ವರ ಶಿರಸಾ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಒಂದು ಹೂವ ಪತ್ರಿ, ಒಂದು ಹಣ್ಣು ತಗೊಂಡು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಅಲ್ಲಿ. ಓಂ ಶತಮಾನಂ ಭವತಿ ಶತಾಯು ಪುರುಷಶತೇಂದ್ರಿಯ ಆಯುಷ್ಯೇಂದ್ರಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠತಿ. ಶ್ರೀ ಮರಗುಂಬಾಯಿ ತಾಯಿ ದೇವತಾ ಸನ್ನಿಧೌ ಸಂಪೂರ್ಣ ಕೃಪಾ.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुज।
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी केएन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.